नमस्कार मित्रांनो, कर्मबंधन चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संक्रांत अशुभ असते ही केवळ एक चुकीची समजूत आहे, लोकांना घाबरवण्यासाठी पसरवण्यात आलेली. मित्रांनो, संक्रांत हे एक प्रकाश पर्व आहे. या दिवसाचे आणखीन एक महत्त्व म्हणजे या दिवशी सूर्य आपल्या मुलाच्या म्हणजेच शनीच्या राशीत प्रवेश करतो. संपूर्ण विश्वामध्ये केवळ सनातन संस्कृती अशी आहे की ज्यामध्ये धर्म आणि विज्ञान यामध्ये संघर्ष नाही. उलट विज्ञानाचा जन्मच धर्मातून झालेला आहे. गणित हे वेदातून आले म्हणून वैदिक गणित, औषध विज्ञान वेदातून आले म्हणून आयुर्वेद, ग्रहांची गती, स्थिती, नक्षत्रांची माहिती ही सिद्धांत आणि संहिता या ज्योतिषीय विषयातून कळते. इतर देशांमध्ये ज्याप्रमाणे धर्म आणि विज्ञान एकमेकांच्या विरोधात असतात तसे सनातन संस्कृतीचे नाही. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी काही खास उपाय पुण्यकाळात आपण केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. संक्रांतीला समुद्रात किंवा नदीमध्ये स्नान करावे. या दिवशी तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करावी. तिळाचे उटणे लावावे. तिळाचा होम करावा. तीळ अर्पण करावेत. तिळाचे सेवन करावे. तीळ दान करावेत. सूर्याची मनोभावे पूजा करावी. देवाला तांदूळ आणि तीळ वाहावेत. खिचडी, गुळपोळीचा नैवेद्य दाखवावा. पुण्यकाळात पुढील उपाय आपण करू शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असे होते की आपल्या जागेवर दुसराच कोणीतरी कब्जा करून बसतो. अशा वेळी शमीची 5 आणि बेलाची 11 पाने सूर्याकडे पाहत सूर्यावरून 7 वेळेला फिरवून शंकराच्या पिंडीवर अर्पण करावी. त्यातील एक शमीचे पान आणि एक बेलाचे पान ते आपल्या जागेवर नेऊन टाकावे. ज्या व्यक्तीने अवैध कब्जा केला आहे ती व्यक्ती जागा सोडून जाते असा अनुभव आहे. तसेच मित्रांनो, जर का आपल्या घरातील सदस्यांमध्ये एकमेकांबरोबर पटत नसेल, नवरा बायकोमध्ये भांडणे होत असतील, भावाभावांमध्ये वितुष्ट आले असेल, सासू आणि सुनेचे लहान सहान गोष्टीवरही भांडण होत असेल, अशा वेळेला पाण्यामध्ये काळे तीळ आणि हळद घालून ते पाणी शिवलिंगावर अर्पण करावे. हे करताना ज्यांच्यामध्ये भांडणे आहेत त्यांची नावे घ्यावीत. या उपायामुळे आपल्या घरातील कुटुंबांमध्ये आपापसातील मतभेद दूर होऊन एकोपा निर्माण होईल. तसेच मित्रांनो, काही वेळा व्यापार बंधन केले जाते. 4 दिवस आपला व्यापार, उद्योग, व्यवसाय किंवा आपले दुकान उत्तम चालते व 8 दिवस बिलकुल चालत नसेल, अशा वेळी बाभळीचा एक काटा, थोडे काळे तीळ आणि थोडे पांढरे तीळ दुकानावरून किंवा आपला उद्योग, व्यवसाय, व्यापाराच्या जागेवरून 21 वेळा उतरवावे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावे. यामुळे आपल्या उद्योग, व्यवसाय, धंद्यावर किंवा आपल्या दुकानावर केलेले व्यापार बंधन समाप्त होऊन जाईल. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हे उपाय अवश्य करून पहा.
आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव अवश्य लिहा, जेणेकरून भगवान शिवशंकरांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.